महामानव डॉ बाबासाहेब आंबेडकर यांच्या मनुस्मृतीविरोधात राष्ट्रवादीचे आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या आंदोलनात अनवधानाने महामानवाचा फोटो फाडला गेला. तर अवघ्या भाजपाला राज्यात डॉ बाबासाहेब आंबेडकर यांचा पुळका आला आणि महाराष्ट्रभर आमदार जितेंद्र आव्हाड यांनी दिलगिरी आणि माफी मागितल्यानंतरही आंदोलनं सुरू राहिली. तर ठाण्यात आमदार जितेंद्र आव्हाडांच्या विरोधात निषेध नोंदवीत चार आंदोलनं झाली. मात्र भाजपाच्या माजी नगरसेवकाने तर कळसच गाठला. चक्क डॉ बाबासाहेब आंबेडकरांच्या गळ्यातच हात घातल्याचा फोटो सोशल मीडियावरती व्हायरल झाला आहे. त्यामुळे भाजपाने केले तर नैतिकता आणि इतरांनी केले तर गुन्हा अशी चर्चा ठाण्यामध्ये सुरू आहे. आता भाजप माजी नगरसेवक मनोहर डुंबरे यांच्या विरोधात भाजप आंदोलन करणार काय, असा प्रश्न ठाणेकर आणि दलित कार्यकर्ते करत आहेत. सोशल मीडियावरती भाजपचे माजी नगरसेवक मनोहर डुंबरे यांचा वादग्रस्त आक्षेपार्ह फोटो व्हायरल झाल्यानंतर याची दखल घेत वर्तकनगर परिसरातील 35 वर्षीय करण खरत या मनोहर डुंबरे यांच्यावरती ॲट्रॉसिटीचाच गुन्हा दाखल करावा अशी मागणी लेखी स्वरूपात केली आहे. त्यांनी वर्तकनगर पोलीस ठाण्यात दिलेल्या निवेदनामध्ये 29 मे 2024 रोजी महाड येथे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी मनुस्मृती दहन केले होते. त्या निषेधार्थ भाजपचे माजी नगरसेवक मनोहर डुंबरे यांनी आमच्या विभागातील भीमनगर या भागात येऊन आंबेडकरी समाजामध्ये गैरसमज निर्माण करण्यासाठी आंदोलन केलं. या आंदोलनादरम्यान त्यांनी डॉ बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण केला. हा हार घालताना ते ज्या शिडीवरून गेले त्या शिडीवर कुणीही चप्पल घालून जात नाही. मात्र मनोहर डुंबरे हे पायात काळी पादत्राणे घालून वर चढले होते. शिवाय डॉ बाबासाहेब आंबेडकर यांना तुच्छ लेखून आपण कुणीतरी मोठे असून डॉ बाबासाहेब आंबेडकर हे आपल्यासमोर लहान आहेत असं भासवून चक्क त्यांच्या खांद्यावर हात ठेवून फोटो सेशन केलं. त्यांची ही कृती जातीयवादी भावनेतूनच आलेली आहे. किंबहुना त्यांच्या या कृतीमुळे माझ्यासह आम्हा आंबेडकरी समाजाच्या भावना दुखावल्या आहेत. तरी माझ्या या लेखी फिर्यादीलाच माझा जबाब म्हणून ग्राह्य धरून मनोहर डुंबरे यांच्यावरती अनुसूचित जाती जमाती अत्याचार क्रमांक कायदा सुधारित 2015 नुसार गुन्हा दाखल करावा अशी मागणी त्यांनी केली आहे.